जे प्रत्यक्ष पाहता आढळे, विचार घेता तरी नाढळे, जयचा पार न कळे ब्रह्मादिकांशी. पारावर कळतच नाही. एवढं प्रत्येकाच्या म वाणीतून उत्तम उत्तमाचं कार्य करून घेणारी ही शारदा माता असते. जे सर्व नाटक अंतरकळा, जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. कुठे कुठे शारदा माता आपल्याला पाहायला मिळेल बघा. नाटक अंतरकळा, जे अंतरकळातून म्हणजे अंतर्भागातून, अंतर्मुखातून, गर्भाशयातून जे शब्द फुटतात काही काहींचे बघा, आणि नाटक किती उत्तमच करतात, करतात ना उत्तमाचं नाटक. नाटक कशासाठी, नाटक कशासाठी करतात बघा, स्वतःचं रूप दिसू नये म्हणून नाटक करतात. तिथे पण शारदा, कारण तिथे कशी असतात लोक, नेणीवेत असतात, जाणीवेत नसतात. बघा संसारात बघायला गेलं, संसारामध्ये बघायला गेलं, प्रपंचामध्ये बघायला गेलं तर उत्तमाचे नाटक करत असतात. कधी सासू नाटक करत असते, कधी सून नाटक करत असते. आहे सांगितलं इथे, इथे सांगितलं नाही, पण हे नाटक, नाटक म्हणजे काय, स्वतःसाठीच. जे नाटक स्वतःचं रूप दिसू नये, स्वतःचं काय रूप आहे आतून, स्वतःचं काय वाणी काय कर्कशी आहे हे दिसू नये म्हणून ते नाटक करतात. ती नाटक करणारे तिथे पण शारदा माताच आहे. जाणीव स्फूर्ती निर्मळा, जिथे जिथे जाणीवेतून कार्य केले जातं ना तिथे मन कसा असतो, निर्मळ असतो, निर्मळ. आणि जिथे नाटक केलं जातं ना तिथे मन कसा असतो, मळ मळ मळांनी भरलेला असतो. आपला मन कसं आहे ना हे कळू नये म्हणून तिथे नाटक केलं जातं. आणि जे जाणीवेतून करतात ना, कार्य करतात, ते कोण आहेत, निर्मळ, निर्मळ मनाचे. बघा नाटक करतात हरिश्चंद्र राजाचं, निर्मळ मन. हं नाटक करतात श्रीरामाचं निर्मळ मन. बघा श्रीरामाचं ज्याने हे श्रीरामाचं ज्याने वेशभूषा केली ना, ज्या श्रीरामामध्ये राहिला ते बघा कसे, श्रीकृष्णामध्ये ज्यांनी कार्य केलं ते बघा कसे निर्मळ, निर्मळ आहे, म मनामध्ये मळच नाही. तिथे शारदा मात्यानी जाणीवेतून कार्य केलेलं आहे ना, उत्तम असं केलेलं आहे. जय जनी स्वानंद सोहळा, स्वानंद सोहळा. बघा जय जय कृष्णाची बघा प्रत्यक्षात टी व्ही सिरियल घ्या, जिथे जिथे कृष्णाची मालिका आली आहे, जिथे जिथे श्रीरामाची मालिका आलेली आहे, तिथे मन कसं आहे, निर्मळ आहे. आणि तिथे कसं आहे, त्याच्यापासून सगळ्यांना स्वानंद सोहळा मिळालेला आहे. देव कसा आहे, परब्रह्म कसा होता, नारायण प्रत्यक्षात कसा होता, श्रीराम प्रत्यक्षात कसा होता, हे सगळं त्याच्यातून क-, कळलेलं आहे ना. प्रत्यक्षात सगळं सगळे भक्त जे आहेत ते त्यांना वंदन करतात ना, अद्यापपर्यंत त्यांना वंदन करतात. बघा काय असेल हो त्यांचा मान सन्मान. का तिथे शारदा मातेने जाणीवपूर्वक, ती जाणीवपूर्वक होते म्हणून जाणीवेतून कार्य केलेले आहे. आणि कसं त्यांचं मन कसं निर्मळ, मनामध्ये मळच नाही हो. प्रत्यक्षात देव कसा होते ही भूमिका तेही साधलेली आहे. तिथे सुद्धा उत्तमाचं कार्य केलेलं आहे. ज्ञानशक्ती कशाने, तर ज्ञानाने, ज्यांच्याकडे ज्ञान आहे त्याच्याने. दोन्ही भाग इथे दिले, जिथे नाटक आणि इथे जाणीव स्फूर्ती निर्मळा. नाटक आणि जाणीव स्फूर्ती निर्मळामध्ये खूप फरक आहे. प्रपंचाचं तर सांगायला नको, प्रपंचामध्ये करणारे असतात हे नाटकच करतात. बघा, कामापासून काम नको करायला म्हणून नाटक करत असतात, है ना. पण जी जे जे सून असो किंवा सगळेच नाही हो, जगामध्ये सगळेच असे नाही. जिथे सासू सुना असतात ना तिथे खूपच लेक आणि आई असते. बघा, सुनेने जर आई म्हणून जर नतमस्तक केलं ना तर सासूच्या मनात सुद्धा किलमिश राहत नाही सुनेबद्दल. ती माझी लेक म्हणूनच, माझी लेक म्हणूनच तिला जवळ करत असते. म्हणून इथे सुद्धा जाणीवेतून कार्य करून घेते शारदा माता. आणि जिथे नाटक असते तिथे काय ती सासू अशी करणारी, तिथे नेणीवेमध्ये असते ती शारदा माता, तिथे नाटक जास्त असतो. हं? सासू गेल्यानंतर आया या सुनेला किती दुःख. जेव्हा जिवंत होती तेव्हा तिला कधी घास दिलं नाही खायला. हं? भाकरी बाई लपून ठेवायची आणि भाताच्या भाकऱ्या वर काढायची. ही हे हे कार्य, हे बघा, हे शब्द कुठे फुटले? परेमध्येच फुटले ना, परेमध्येच आले ना ते शब्द. पण तिथे कशी होती ती बाई, ती सून कशी होती? तर नेणीवेमध्ये होती. नेणीवेमध्ये तिथे शारदा मातेने काम केलं. जाणीवपूर्वक असती असती ना, अरे माझी सासू जगली ना. जे जे घरामध्ये इडापिडा येतात ना, तर मेन माणूस असतो ना मोठा, करता करविता, त्याच्यावर पहिला येतात. करता पुरुष असतो तरी पण जो सगळ्यात मोठा वयस्कर असतो ना त्याच्यावर झेलत असतो. कारण ती प्रत्यक्षात काय बोलत असते, माझ्या मुलाबालांना सुखरूप, माझ्या पतीला सुखरूप ठेव अशी म्हणणारी ती माता.
ती सासू बघा अशी तिच्या तिच्याकडे कुठे ना कुठेतरी थोडीशी जाणीव येते. हां येते ना, मुलांवर प्रेम करत असते ना, तिच्याकडे नक्कीच जाणीव येते. पण जी स्वतःवरच प्रेम करत राहते ना, तिच्याकडे कधी जाणीव नसते. म्हणून तिथे जाणीव आणि नेणीव दिलंय. जाणीवेतून जो करतो तिथे मन निर्मळ असते, तिथे शारदा माता उत्तमाचं कार्य करते आणि त्या शारदा मातेमुळे, त्या जाणीवमुळे समाज वंदन करत असतो. नेणीवेत असतो तर त्याला कुत्रा पण विचारत नाही. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वदोनी उभा संसार नाशी. बघा शारदा माता कुठल्या पद्धतीने लावण्य स्वरूपाची शोभा. शारदा माता म्हणजे त्या प्र परब्रह्माच्या परेमध्ये ती शारदा माता. बघा तिथे सुद्धा शब्दांचा अंकुर, तिथे वेद निर्माण झाले. ही शारदा माता त्यांनी निसर्ग कसा केला, लावण्य स्वरूपाची शोभा. हे कोणी कार्य केलं? शारदा मातेनेच ना. वेद कोण आहेत? वेद म्हणजे शारदा माता आहे. बघा जे परब्रह्म सूर्याची प्रभा सकाळी सकाळी का असते? सूर्य जेव्हा उगवतो त्याची जी किरणं असतात ती किरणं प्रत्यक्ष सगळी घेऊन घेव घेतात ना, त्यावर टवटवीत होतात. बघा निसर्गाने जरी घेतली ती किरणे तरी निसर्गाची पायवी टवटवीत फुलत असते. हां, परब्रह्म सूर्याची प्रभा, सूर्याला परब्रह्म उच्चार दिलेला आहे त्या समर्थाने. का दिला सूर्याला परब्रह्म म्हणून का वाट? कारण तो परब्रह्मच आहे, परब्रह्मानेच निर्माण केला, परब्रह्मच, कारण परब्रह्माच्याच याच्यात होतं ते परेमध्ये, आणि ते त्याला बाहेर सगळ्यांना आणलं. कशासाठी? कशासाठी आणलं? तर त्या सूर्यापासून प्रत्येकाचं जन्म, सूर्यापासून प्रत्येकाकडे ज्ञान, कारण सूर्याचा प्रकाश सगळीकडे पसरू दे, आजारांपासून मुक्त सूर्यापासूनच होतात ना. जे शब्दी वदोनी उभा, बघा वेद माता वदवली त्या वैखरीतून, अशी ही शारदा वदोनी उभा संसार नाशी. इथे दिले बघा, जे शब्दी वदोनी उभा संसार नाशी.
संसाराचा नाश करणारी पण ही शारदा माता नेणीवेमध्ये जेव्हा येते ना तेव्हा संसाराचा नाश करते. बघा, प प्रपंचामध्ये, पा संसारामध्ये, घरामध्ये अशी काही बाई बोलत असते, तिच्यातून मानहानी होत असते, सगळी घरामध्ये मनुष्यहानी होत असते. कोण बोलत असते? पुरुष नाही कधी एवढं बोलत, पण प्रत्यक्षात बाई बोलत असते घरातली. का? तेव्हा तो संसार, संसारातली मनुष्यहानी होते. हा एक भाग घ्या. दुसरा इकडे हा नेणीवेतून भाग आला, जाणीवपूर्वक बघा. ईश्वराची प्राप्ती करायचं असेल तर संसार बाजूला सरतो. ईश्वर, अखंड ईश्वराची पिंडात प्राप्ती करायची असेल आणि समाज कल्याण करायचं असेल तर संसार काय करतो? बाजूला. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सतरावी जीवनकळा, जे सत्वळीला सुशीतळा लावण्य खाणी. शारदा माता कशी आहे? मोक्षश्रिया, मोक्ष देणारी आहे. अखंड अखंड या परेतमध्ये उत्तमाचे शब्दांचा अंकुर फुटला, नामस्मरणाचा, ईश्वराची ओळख ह्या कंठामध्ये उभी राहिली ना. मला अखंड ईश्वराचं स्मरण होऊ द्या. प्रत्येक मनुष्यामध्ये ईश्वर पाहत असेल तर तिथे मोक्ष महामंगळा, मंगळ कार्य करेल मोक्ष. सतरावी जीवनकळा, सतरावी का आहे जीवनकळा? सतरा घ्या, एक सात आठ, आठ हा शनी जीवनामध्ये काय कळा उत्पन्न होतात. इकडे बाजूला सारा सतरावी सुपारी सद्गुरूंनी पूजलेली आहे. पूजन केले, जेव्हा पूजन केलं ना तेव्हा जीवनामध्ये उत्तमाच्या कळा निर्माण होतात. जे सत्वलीला सुशीतळा, सत्व सत्वलीला पाहण्यासाठी अनुसया मातेचं त्रिदेव आलेले आहेत. बघा, जर अनुसया मातेकडे उत्तमाचं शारदा मातेने जर कार्य केले नसतं, त्या त्रिदेवांना शांत केलं असतं का? त्या शारदा मातेने शारदा मातेने सॉरी अनुसया मातेने त्रिदेवांना शांत केलं. जर शारदा माता तिथे उत्तमाचं कार्य केलं नसतं अनुसया मातेकडून, तर त्रिदेवांना शांत कधी केलं नसतं. अखंड त्रिदेव परीक्षा घेतच राहिले असते अनुसया मातेची. पण तिथे शारदा मातांनी उत्तमाचं कार्य केलं म्हणून त्रिदेवांना काय केलं? शारदा मातेने शांत केलं, क्षुधा त्यांची भागवली. सुशीतळा, सुशीतळा श अनुसया माता कशी होती? सुशील, सुशील पतिव्रता होती.
लावण्य खाणी अशी ती अनुसया माता होती. लावण्य खाणी म्हणजे तिथे शारदा मातेने उत्तमच असं जाणीवेमध्ये होती, म्हणून शारदा मातेने उत्तम असं कार्य केलं. तिथे शारदा माता सुद्धा लावण्य खाणी होती. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरु कृपा. अव्यक्त पुरुषाची व्यक्ती कोण आहे तर शारदा माता. अव्यक्त पुरुष कोण आहे? सद्गुरू. अव्यक्त ज्याचा व्य आपण बोलतात ना स्पष्टीकरण करू शकत नाही सद्गुरूचं. सद्गुरूला कशाची उपमा देऊ शकत नाही असे असे ते सद्गुरू, त्यांची व्यक्ती ही शारदा माता होती. विस्तारे वाढली इच्छाशक्ती. इच्छाशक्ती बघा, सद्गुरू पृथ्वी तलावर आले कशा करता? मार्गदर्शन देण्यासाठी. कशा करता आले पृथ्वी तलावर? मार्गदर्शन करण्याकरता. आणि पृथ्वी तलावर कोणी पाठवलं सद्गुरूंना? तर प्रत्यक्षात त्या ईश्वरानेच पाठवलं, परब्रह्मानेच पाठवलं. त्याचाच अंश म्हणून आहे, परब्रह्माचा अंश सद्गुरू आहे. आणि त्या सद्गुरूची व्यक्ती ही शारदा माता आहे. आणि ती इच्छा त्या त्या सद्गुरूच्या परेमध्ये निर्माण करते. ते इच्छा की प्रत्येकाला काय सद्गती द्यायला आलेले आहेत, मार्ग दाखवला आलेले आहेत की प्रत्यक्षात ईश्वर कुठे आहे. सगळे सगळे व्यक्ती ईश्वराला ढूंढायला मंदिरामध्ये जातात, मंदिर आहे तिथेच जातात, घंटा वाजवलं उत्तम आहे, कारण मंदिरात पूर्ण ऊर्जा आहे, सात्विक ऊर्जा आहे. पण त्यांना माहिती नाही त्यांच्यामध्ये पण तोच परमेश्वर आहे. हे दाखवण्यासाठी सद्गुरू आलेले आहेत की तुमच्या आमच्यामध्ये पण ईश्वर आहे, ईश्वर कार्य करून घेतो. जी कळी काळाची नियंती, कळी कळी कोण आहे? आता कलियुग ना, कलियुगामध्ये पण शारदा माता आहेच. कलियुग काय म्हणते? कलियुग जिथे जिथे काय आहे, भांडण आहे, जिथे तंटा आहे तिथे पण कली, तिथे पण शारदा माता आहे. जिथे जिथे भगवत भक्ती आहे तिथे नियम लावून दिलेले आहेत, आहेत ना. जो भगवत भगवत भक्तीमध्ये गेला त्याच्याकडे नियम निर्माण केले ते शारदा मातेने. पिंडातूनच, त्या परेतूनच निर्माण केले, त्या परेतूनच अंकुर फोडले. आपण ईश्वराची भक्ती करतो ना, तर ह्या भानगडीत पडू नये.
आपण ईश्वराची भक्ती करतो ना, कुठे भांडण तंटा झालेला असेल, भांडण तंटा झालेला असेल, तिथे उभं पण राहू नये, ते शब्द पण आपल्या कानावर नसू दे. हे ती निर्माण करत असते शब्द. असे ती सद्गुरू बघा, सद्गुरू कृपा जिथे असते तिथे नियंती असते, नियम असतात. कलीला पण ना काळाला पण नियम असतात. मग कळीला आणि काळाला पण नियम देणारा सद्गुरू, मग सद्गुरूच्याच परेत कोण आहे तर शारदा माता. इथे सुद्धा शारदा माता कार्य करत असते. बघा, सद्गुरूंनी जर प्रत्यक्ष सद्गुरूंनी जर आतून सोचलं, जो भक्ती आहे ना, जो माझी भक्ती करेन त्या काळाला सांगतो त्याला हात लावू नये. तो माझी उपासना करतो, तो परब्रह्माची उपासना करतो ना, परब्रह्माची सेवा करतो, परब्रह्माची पूजा करतो, परब्रह्माचं सेवन करतो, त्याला हात लावू नकोस. काळाला प्रत्यक्षात ऑर्डरच देतो, हात लावायचं नाही. मग ही परेमध्ये शब्द फोडणारी कोण आहे? शारदा माता. कळीला पण सांगतो तिथे तुझं कार्य नाही, कळीला सांगतो तू बाजूला. जिथे पत्ते खेळतात, जिथे झगडा, जिथे दारू पितात तिथे तुझा. काळा कळीला सांगतो आणि काळाला पण सांगतो जिथे झगडे असतात ना तिकडे तुझा, जिथे भ्रष्टाचारी असतो ना तिथे जा, जिथे फसवतात तिथे जा. प्रत्यक्ष सद्गुरू सांगत असतो, कारण सद्गुरूच्या आज्ञेमध्ये कळी पण आहे आणि काळ पण आहे. सद्गुरूच्या आज्ञेमध्ये कळी पण आहे आणि काळ पण आहे. मग ओळखायचं की सद्गुरू कोण आहे. पुढे तसं समज आलेलंच आहे आपल्याला. जय जय रघुवीर समर्थ. पुढच्या वेळीचा पुढे मिळणार आपल्याला.